हाय हॅलो नमस्कार, मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण साडीच्या काठांपासून मी खूप छान असं छोटीशी मिनी बॅग बनवणार आहे. तर याला मी शॉपिंग बॅग लावून सगळ्या बाजूने शिवून घेतलेलं आहे आणि दोन काठ मी एकत्र करून सगळ्या बाजूने शिवून घेतलेले आहेत. आणि याचं जे मेजरमेंट आहे ते नऊ बाय दहा इंच याचं मेजरमेंट आहे. तर एवढ्याच एका सिंगलपासून आपण हे तयार करणार आहोत. ज्या साईडने नऊ इंच आहे त्या साईडने अशा पद्धतीने डबल फोल्ड करायचं आहे आणि इथे अशा पद्धतीने पिनअप करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने मी पिनअप करून घेणार आहे. आपल्याला इथे मार्किंग टाकायचे आहे, त्यामुळे मी इथे पिनअप करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला दोन इंचावरून असं मार्क करायचं आहे. ओपन बाजूंपासून आपल्याला दोन इंचावर असं मार्क करून एक अशी सरळ एक लाईन अशी ओढून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने दोन दोन इंचावर असं मार्क करायचं आहे आणि एक सरळ लाईन अशा पद्धतीने आपल्याला ओढून घ्यायची आहे. आणि जिथे आपण लाईन ड्रॉ केलेली आहे त्या लाईनीवरती आपल्याला इथे मार्किंग करायचे आहे. एक इंचावर आपल्याला इथे लाईनीवरती मार्किंग करायचं आहे आणि त्याच्या समोरच्या ओपन भागावरती आपल्याला अर्धा इंचावरती अशा पद्धतीने मार्किंग करायचं आहे. आणि हे दोन्ही मार्किंग जे आहेत ते अशा एक लाईन अशी ओढून घ्यायची आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला त्या लाईनीवरती आपल्याला एक इंचावर असं मार्क करायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला अर्धा इंचावर मार्क करून असे तिथे सुद्धा एक अशी एक लाईन ओढून घ्यायची आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे. दोन्ही भाग जे आहेत ते अशाच पद्धतीने कटिंग करून घ्यायचे आहेत. आणि ह्या जो भाग जो आहे तो आपल्याला इथे कट करून मग आपल्याला असं छान असा असा आकार याचा तयार होणार आहे. खूप simple आणि खूप सोपी पद्धत आहे ही. तर अशा पद्धतीने याचा आकार जो आहे तो तयार झालेला आहे कटिंग केल्यानंतर. त्यानंतर आपल्याला इथे जे आहे ते असं सेंटर मार्क करण्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं आहे आणि फोल्ड केल्यानंतर आपल्याला इथे सेंटर मिळतो. तर दोन्ही मी सेंटर इथे असे मार्किंग करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण जिथून सेंटर काढलेलं आहे तिथून आपल्याला एक एक इंचावर असं मार्किंग करायचं आहे आणि सेंटरपासून आपल्याला खाली एक इंचावर मार्क केलं होतं तिथून परत आपल्याला एक इंचावर असं मार्क करायचं आहे. तर दुसऱ्या बाजूला सुद्धा मी एक इंचावर असं मार्किंग करून घेतलेलं आहे. तर आपल्याला इथे दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला असं सेंटरपासून एक इंचावर मार्क करायचं आहे. परत आपल्याला सेंटरपासून एक इंचावर डाव्या आणि उजव्या बाजूला मार्किंग करायचं आहे. तर आपल्याला इथे हँडल जॉईन करायचे आहे, तर हँडलसाठी मी हे मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने मी तुम्हाला झूम पण करून दाखवलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे जे आहे ते हँडल लावायचे आहे आणि हँडलची लांबी जी आहे ती मी दहा इंच घेतलेली आहे आणि रुंदी जी आहे ती एक इंच घेतलेली आहे. त्यानंतर अशा पद्धतीने हँडल सुरुवातीला फोल्ड करायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला ठेवून इथे सेंटरवरती ठेवायचे आहेत हँडल आणि इथे अशा पद्धतीने पिनअप करून आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. तर दोन्ही जे हँडल्स आहेत ते अशा पद्धतीने सुरुवातीला फोल्ड करायचं आणि जिथे मार्किंग केलेली आहे तिथे अशा पद्धतीने ठेवून आपल्याला हे हँडल जे आहे ते शिवून घ्यायचे आहेत. तर दोन्ही हँडल बघू शकता मी अशा पद्धतीने शिवून घेतलेले आहेत आणि हा आपला जो असा आकार जो आहे तो तयार झालेला आहे. त्यानंतर हे जो भाग आपण कट केलेला होता तो अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि इथे मार्किंग करायचं. आपल्याला चेन जे आहे ते इथे लावायचे आहे, त्यामुळे आपण इथे मार्किंग करून घेणार आहोत की आपल्याला चेन आता इथे किती लागणार आहे. तर आपल्याला इथून जे आहे ते अशा पद्धतीने आपल्याला असं मेजरमेंट घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने आपल्याला टर्न करायचा आहे टेप आणि अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. तर आठ इंच आपल्याला एवढा आपल्याला चेन जी आहे ती लागणार आहे. तर इथे मी मार्किंग करून घेतलेली आहे आणि ते चेन आपल्याला आठ इंच लागणार आहे. तर याची लांबी जी आहे ती मी आठ इंच घेतलेली आहे आणि चेनमध्ये मी रनर टाकून घेतलेला आहे. त्यानंतर जिथे आपण हे जे आकार आहेत तिथे आपल्याला अशा पद्धतीने जे आहे ते चेन ठेवून द्यायची आहे आणि इथे आपल्याला सरळ बाजू चेनीची आपल्याला कपड्यावरती ठेवायचं आहे आणि इथे अशा पद्धतीने पिनअप करून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूंनी आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. तर मी दोन्ही बाजूने इथे शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि इथे आपल्याला टॉप स्टिच करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने सेम आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला टॉप स्टिच करून घ्यायचं आहे. तर मी दोन्ही बाजूने टॉप स्टिच करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला हा जो टर्न आहे अशा पद्धतीने टर्न करायचा आहे कपडा आणि अशा पद्धतीने इथे पिनअप करून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने आपल्याला जे त्रिकोण आहेत बाजूचे ते अशा पद्धतीने फोल्ड करायचे आहेत आणि इथे पिनअप करून घ्यायचं आहे आणि एवढा भाग आपल्याला आधी शिवून घ्यायचा आहे. तर मी ते दोन्ही जे भाग आहेत ते मी ते शिवून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. त्यानंतर ही चेन जी आहे ते अशा पद्धतीने आपल्याला टर्न करायची आहे. त्यासाठी मी इथे पिनअप करून घेणार आहे आणि मग आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. तर आतून जे आहे तो हँडल असा बाहेर काढायचा आहे आणि मध्ये ठेवायचा आहे आपल्याला हँडल जो आहे तो मध्ये मध्ये ठेवून मग आपल्याला इथे जे आहे ती चेन इथे लावून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने टर्न करून आपल्याला जे आहे ते चेन आपल्याला बॅगमध्ये अशी पिनअप करून आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. सगळ्या बाजू आपल्याला अशा पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. तर मी ते पिनअप करून इथे शिवून घेणार आहे. तर मी ते शिवून घेतलेलं आहे सगळ्या बाजूने. त्यानंतर दुसरा जो भाग आहे तो सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने शिवायचा आहे. अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला हे जे हँडल जे आहे ते आतमध्ये टाकून द्यायचे आहेत आणि चेन आपल्याला अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायची आहे. खूप simple आणि सोपी पद्धत आहे, नक्कीच ट्राय करू शकता तुम्ही आणि कोणीही बनवू शकता. एवढ्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेला दोन्ही भाग जे आहेत ते मी शिवून घेतलेले आहे चेनला. त्यानंतर चेन जी आहे ती अशा पद्धतीने ओपन करायची आहे आणि आतला भाग जो आहे तो बाहेर काढून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित कोपरे जे आहेत ते असे व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे आहेत आणि साईडने सुद्धा आकार खूप सुंदर असा तयार होतो. त्यानंतर आपल्याला इथे चेनला जे आहे ते इथे टॉप स्टिच करायचं आहे. तर व्यवस्थित आकार काढून घ्यायचा आहे आधी बाहेर आणि मग नंतर आपल्याला चेनला इथे आपल्याला टॉप स्टिच करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने आपल्याला इथे टॉप स्टिच करून घ्यायचं आहे. तर मी दोन्ही बाजूने टॉप स्टिच करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर मी दोन्ही बाजूने टॉप स्टिच करून घेतलेला आहे. यामध्ये तुमचं बरंचसं सामान मावेल. तर अशा पद्धतीने हे बॅग जी आहे ती छोटीशी आपली तयार झालेली आहे. mini hand bag तुम्ही गिफ्टसुद्धा करू शकतात किंवा तुम्ही स्वतःसुद्धा ही बॅग जी आहे ती वापरू शकतात. तर यामध्ये मी तुम्हाला सामानसुद्धा टाकून दाखवणार आहे आणि तुम्ही असे हातामध्ये रिस्ट बॅग म्हणून सुद्धा तुम्ही ह्या बॅगचा वापर करू शकतात. हँड पर्स तुम्ही ही बॅग म्हणून वापर करू शकतात. बेससुद्धा खूप याचा छान असा तयार झालेला आहे. साईडने सुद्धा आकार खूप सुंदर दिसतो, नक्कीच ट्राय करून बघा. तर यामध्ये तुम्हाला मी सामान टाकून दाखवते. यामध्ये भरपूर सामान बसतं. यामध्ये तुम्ही पैसे ठेवू शकतात किंवा चावी ठेवू शकतात, मेकअपचं सामान तुमचं ठेवून तुम्ही ह्या बॅगला कॅरी करू शकतात. यामध्ये तुम्ही बरंचसं सामान ठेवू शकतात. यामध्ये अजून तुम्ही सामान ठेवू शकतात. छोटासा मिनी रुमाल आहे हा, तो सुद्धा मी यामध्ये ठेवलेला आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.